नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक अतिशय रुचकर व चविष्ट असा होण्यासाठी खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, घरी थोडे वरण शिल्लक आहे आणि रात्रीच्या जेवणासाठी जर घरात भाजीला काही शिल्लक नसेल तर अशा वेळी काय करायचं? जर घरी पालकच फक्त असेल तर तुरीच्या डाळीचा नेहमीप्रमाणे आपण आमटी बनवतो अगदी तशीच आमटी बनवून भरपूर पालक त्यामध्ये चिरून घालावा आणि चांगला हा पालक त्या आमटीमध्ये शिजून द्यावा. तर ही पालकाची झटपट पातळ भाजी तयार होते. तर तुमच्या पण घरी जर वरण शिल्लक राहिले असेल तर ही टीप ट्राय करू शकता. टिप नंबर दोन, कधीही काजू फोडणीत किंवा तेलात किंवा तुपात जर तुम्हाला तळायचे असतील तर ते नेहमी मंद गॅसवर तळायचे असतात, नाहीतर तेल जास्त गरम झाले असल्यास पॅन थोडा वेळ खाली गॅसच्या उतरवून तेल थोडेसे गार होऊन द्यावे किंवा द्यायचे आणि मग त्यात काजू टाकायचे, म्हणजे मग ते काजू अजिबात आपले करपणार देखील नाहीत. होळी स्पेशल प्रत्येक सुगरणीसाठी खास टिप नंबर तीन, नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुलींना सहसा पुरणाच्या पोळ्या म्हणजेच पुरणपोळ्या बनवता येत नाहीत, तेव्हा कणकेचा गोळा आणि पुरणाचा गोळा हा सारखाच घ्यावा. यामुळे पुरणपोळी व्यवस्थित अशी लाटता येते व लाटताना पण ती नेहमी हलक्या हाताने लाटणे त्या पोळी लाटताना फिरवावे, यामुळे पोळपाटाला पोळी अजिबात चिटकत नाही. तर ज्या नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली आहेत त्यांच्यासाठी ही खास टीप. टिप नंबर चार, ढोकळा बनवताना किंवा करताना त्यामध्ये मिश्रण फेटत असताना त्यामध्ये एक चमचा तेल आवश्यक घालावे, यामुळे ढोकळा खाताना अजिबात कोरडा लागत नाही. तर ढोकळा बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर पाच, साजूक तूप नेहमी घरीच केलेले वापरावे. हल्ली बाजारात मिळणाऱ्या साजूक तुपात भरपूर प्रमाणात भेसळ असते. अत्यंत उपयुक्त व अतिशय खास टिप नंबर सहा, जांभुळाच्या बिया सुकवून त्याची पावडर बनवून ठेवावी. या पावडरचे सेवन केल्यास शुगर नियंत्रणात येते. ही पावडर दह्याबरोबर सेवन केल्यास कॅन्सर तसेच मूतखड्यामध्ये देखील फायदेशीर ठरते. अतिशय उपयुक्त व खास टिप नंबर सात, मासे खाताना काटा घशात अडकल्यास अशा वेळी कोरडा भात व भाकरीचा घास खावा, यामुळे काटा निघून जातो. तर तुमच्या पण घशामध्ये जर काटा अडकला तर ही टीप ट्राय करू शकता.
टिप नंबर आठ, जुने लोणचे सुकल्यासारखे झाले असेल तर त्यासाठी थोडे तेल गरम करून लोणच्यामध्ये घालावे. यामुळे लोणचे मऊ व चविष्ट होते. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय उपयुक्त टिप नंबर नऊ, कोणतीही राजमा, चवळी अशा प्रकारच्या मसाल्याची भाजी बनवून झाल्यावर त्यावर भाजलेल्या थोड्याशा जिऱ्याची पावडर घालावी. यामुळे तिला छान अशी चव येते व खायला पण या भाज्या मसाल्याच्या खूप जास्त चविष्ट अशा लागतात. साधी सोपी पण अतिशय खास टिप नंबर दहा, फोडणीची पोळी करताना पोळी कुस्करल्यावर त्यावर थोडे ताक शिंपडावे. यामुळे पोळी मऊसूद होते व ती खाताना सुकी लागत नाही. तर कोणतीही फोडणीची पोळी बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टिप नंबर अकरा, पालक भजी बनवताना त्यामध्ये हिंग व आमचूर पावडर टाका. यामुळे भजी छान टेस्टी अशा होतात. अत्यंत उपयुक्त व खास टिप नंबर बारा, लिंबातून जास्त रस काढण्यासाठी लिंबू स्वच्छ धुवून जमिनीवर हलक्या हाताने फिरवावे. यामुळे लिंबातून जास्त प्रमाणात रस निघतो. सुंदर दिसायला प्रत्येकालाच आवडतं, त्यासाठी खास टिप नंबर तेरा, लोण्यामध्ये केसर मिसळून पिल्याने काळे ओठ गुलाबी होतात. अतिशय उपयुक्त टिप नंबर चौदा, कोणतेही फळ पिकावे म्हणून एक केळी घालून फळ कागदाच्या पिशवीत घालून ठेवावे. केळे न सोलता सालीसकट घालावे. प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी खास टिप नंबर पंधरा, आपल्या केसांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी आपल्या आहारामध्ये टॅमॅटोचा जास्तीत जास्त वापर करा. प्रत्येकासाठी उपयुक्त व महत्त्वाची टिप नंबर सोळा, सफरचंद खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. यामुळे तुम्हाला घशाचा कर्करोग होऊ शकतो. निरोगी आरोग्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त टिप नंबर सतरा, गरम गरम अन्न खाल्ल्याने हृदयविकार होऊ शकतो. त्यामुळे अन्न नेहमी थोडे थंड करून खावे. अतिशय उपयुक्त व खास टिप नंबर अठरा, जे लोक म्हशीचे कच्चे दूध पितात त्यांना कंबरदुखीची तक्रार होत नाही. तर तुम्हाला पण कंबरदुखीची समस्या असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टिप नंबर एकोणीस, मोहरीच्या तेलात तुरटी मिसळून केसांना लावल्याने केस मजबूत व दाट होतात. तसेच त्वचेवर लावल्याने त्वचेचे इन्फेक्शन टाळता येते. साधी सोपी पण अतिशय महत्त्वाची व अत्यंत फायद्याची टिप नंबर वीस, हिरवी मिरची जास्त प्रमाणात वापरणारे लोक कॅन्सरसारख्या मोठ्या आजारापासून सुरक्षित राहतात. प्रत्येकाच्या उपयोगी येईल अशी अत्यंत उपयुक्त टिप नंबर एकवीस, अननसाचा रस पिल्याने हृदय व मेंदू निरोगी राहतो. जेव्हा जेव्हा स्वयंपाकाचा कंटाळा येतो तेव्हा बनवला जातो मसाले भात. टिप नंबर बावीस, मसाले भात बनवताना त्यामध्ये मॅगी मसाला टाकावा, यामुळे मसाले भात चवदार व टेस्टी असा लागतो. अत्यंत उपयुक्त टिप नंबर तेवीस, जर महिलांना मासिक पाळी अनियमित येत असेल तर गुळासोबत बडीशेप खाणे खूप फायदेशीर आहे. तर तुम्हाला पण पिरियडमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर ही टीप ट्राय करा. अत्यंत उपयुक्त टिप नंबर चोवीस, कपबशीवर चहा किंवा कॉफीचे डाग पडले असतील तर बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस याचे मिश्रण चोळून दहा मिनिटे तसेच ठेवा आणि नंतर पाण्याने स्वच्छ कपबशी घासून धुवा. यामुळे कपबशीवरील डाग तर निघून जातील व कपबशा पण नव्यासारख्या छान अशा चकाकतील. उन्हाळा स्पेशल टिप नंबर पंचवीस, उन्हाळ्यामध्ये पुरेसे पाणी पिणे गरजेचे असते, परंतु त्यासोबतच जास्त खारट, तिखट तसेच मांसाहारापासून दूर राहिले पाहिजे, कारण अशा पदार्थामुळे आपल्याला फार तहान लागते व शरीरातील उष्णता वाढते. तर तुम्ही पण उन्हाळ्यामध्ये ही टीप नक्की फॉलो करा. साधी सोपी पण अतिशय उपयुक्त टिप नंबर सव्वीस, पायाच्या नखावर मोहरीचे तेल लावल्याने डोळ्यांना येणारी खाज व जळजळ दूर होते. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी अतिशय खास व उपयुक्त टिप नंबर सत्तावीस, उन्हाळ्यातील दिवसात सलादमधून काकडी, टोमॅटो तसेच दही व ताकाचा जास्तीत जास्त वापर करावा. उन्हाळा स्पेशल अतिशय उपयुक्त व कामी येईल अशी टिप नंबर अठ्ठावीस, उन्हाळ्यामध्ये आहारात पुदिन्याची चटणी सेवन केल्याने तुम्हाला कधीही थकवा जाणवणार नाही. प्रत्येकाच्या कामी येईल अशी उपयुक्त टिप नंबर एकोणतीस, दररोज रात्री झोपताना मिठाच्या पाण्याने गुळण्या करून झोपा, त्यामुळे तोंडातील जंतू वाढून हिरड्या व दातांचे आजार होत नाहीत. साधी सोपी पण प्रत्येकाच्याच कामी येईल अशी टिप नंबर तीस, फॅटी लिव्हरचा त्रास असणाऱ्या लोकांनी दुधाचे सेवन टाळावे. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.